नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 9 वर्षातील ही पहिली संकष्ट चतुर्थी आहे. वार आहे शनिवार. या दिवशी चंद्रोदय जे आहे तो 10:30 वाजता निघणार आहे. त्यामुळे चंद्रोदयाला अर्घ्य द्यायचा आहे, त्यानंतर उपवास सोडायचा आहे. तर पहा, संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पाला समर्पित आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्षाचे पठण केले जाते आणि अथर्वशीर्षाचे तर पहा, अथर्वशीर्षाचे नियम कसे पाळावेत आणि त्याचा अर्थ समजून घ्या. आणि त्याचबरोबर मुलाने शिक्षणात बाबतीत प्रगती व्हावी व त्याची जी बुद्धी आहे ती तळ चालावी, त्यासाठी अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, संकट आहे किंवा विघ्न आहे, हे दूर करण्यासाठी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे मुलाची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये शत्रुपीडा, करणी बांधा आणि नकारात्मक दोष आहे ते घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पाचा जो सिद्ध मंत्र आहे तो कशा पद्धतीने म्हणायचा आहे व त्यानंतर आपल्या मुलाची जी भरभरून प्रगती आहे ती नोकरीमध्ये असेल किंवा शैक्षणिक बाबतीत असेल, घरामध्ये वादविवाद होत असेल किंवा घरामध्ये एखादं संकट एकामागून एक येत असेल, आजारी व्यक्ती पडत असेल किंवा घराची जी प्रगती आहे ती होत नसेल, घरामध्ये पैसा जो आहे तो टिकत नसेल, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, संकष्ट चतुर्थी चैत्र महिन्यात मराठी 9 वर्षातील ही जी पहिली संकष्ट चतुर्थी आहे त्यानिमित्त बाप्पाच्या आवडत्या स्तोत्राचे व त्याचबरोबर कापुरासोबत वस्तू जाळल्याने नेमकं आपल्याला ही एक वस्तू कापुरासोबत जाळायची आहे. ती वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील जी प्रगती आहे ती लवकर होत असते. तर पहा, सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत अथर्वशीर्षाचे पठण केल्यानं किंवा हा जो सिद्ध मंत्र आहे याचे पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये नेमकं काय घडते आणि जे अथर्वशीर्ष आहे या पठणाचं नेमकं नियम काय आहे, महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की गणक ऋषींनी लिहिलेले हे गणपती अथर्वशीर्षाचे स्तोत्र आहे. हा एक सिद्ध मंत्र आहे. या स्तोत्रामध्ये गणरायाच्या अमृत स्वरूपाचे वर्णन केले आहे. अर्थात आपण पाहतो तेवढेच गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर ते चराचरामध्ये आहेत, कणाकणामध्ये आहेत व आपल्या घरातले दुःख, संकट, विघ्न दूर करणारे गणपती बाप्पा म्हटले जाते.
हे सांगताना गणकृषी असे म्हणतात, तू ब्रह्मा आहेस, तू विष्णू आहे, तू रुद्र, तू इंद्र, एवढेच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्यवास असतो. असा गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सानिध्यात असतो. याची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला प्रार्थना करून हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती करून देत असतो. हे रोज म्हटल्यामुळे आपल्याला अत्यंत लाभ होत असते. आपल्या मुलाची भरभरून प्रगती होते. घरातील जी मुले आहे त्याने रोज पठण जर केले तर त्याच्या बुद्धीमध्ये जी बुद्धी आहे ती तरळ बुद्धी चालते आणि शैक्षणिक प्रगतीमध्ये प्रगतीसुद्धा होत असते. असं म्हटलं गेलेलं आहे की अथर्व या शब्दाचा अर्थ असा होतो की थर्व म्हणजे चंचल व अथर्व म्हणजे जे चंचल नाही ते, शीर्ष म्हणजे डोकं. आपलं डोकं शांत असेल तर आपलं जे काम आहे ते योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळेच अथर्व शीर्षाचा जो पहिला लाभ आहे ते म्हणजे मन शांत ठेवणे, मन चित्त ठेवणे. आणि ज्या डोक्यात विचाराचे वादळ सुरू असते व आपल्या घरातील जी मानसिक संतुलन आहे, घरामध्ये वादविवाद होतात, मुलांच्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही व आजारी व्यक्ती जो आहे तो व्यवस्थित होईल, कारण हा स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये हे चांगले काम घडू लागते असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या गणपती बाप्पाचा अथर्वशीर्षाचे हे जे स्तोत्र आहे ते अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून तुम्ही या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि 3 वेळा तुम्हाला अथर्वशीर्षाचे पठण हे मुलाकडून करून घ्यावे किंवा तुम्ही स्वतः म्हटले तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे, आसन टाकायचं आहे आणि मुलाला किंवा तुम्हाला अथर्वशीर्षाचे पठण फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. फलश्रुती का म्हणावी? आपलं जे इच्छित फळ आहे ते गणपती बाप्पा आपल्याला सर्व मनोकामना पूर्ण करतात, त्यामुळे फलश्रुतीसहित आपल्याला म्हणायचं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला पूर्व दिशेला बसून मांडी घालून आसनावर हे स्तोत्र बसून म्हणायचं आहे व त्यानंतर गणपती बाप्पाचा ओम गण गणपते नमः हे हा जो सिद्ध मंत्र आहे हा एक वेळा तुम्हाला एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करायचे आहेत, जास्वंदाचं फुल अर्पण करायचं आहे, 21 मोदक अर्पण करायचे आहेत, 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. कापुरासोबत ही वस्तू आपल्याला जाळायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती जाळायची आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला स्तोत्राचे पठण झाल्यानंतर गणपती बाप्पाचा सिद्ध मंत्र आहे तो म्हटल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत.
त्यामध्ये 11 अखंड तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत, 2 तमालपत्र टाकायचे आहेत, 2 वेलची टाकायचे आहेत आणि गणपती बाप्पाची तुम्हाला आरती म्हणायची आहे. एका त्या तांदळाच्या राशीवर ह्या वस्तू घ्यायच्या आहेत, प्रज्वलित करायचं आहे आणि गणपती बाप्पाची आरती तुम्हाला म्हणायची आहे. याचा जो धूर आहे व याची जी प्रज्वलित केलेली जी कापूर आहे ते तुम्हाला त्याचा धूर सर्वांना दाखवायचा आहे, सर्वांना याची आरती द्यायची आहे. आणि माझ्या जीवनातील जे संकट आहे, दुःख आहे ते घरातून कायमचं निघून जाऊ दे असं गणपती बाप्पांना तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर 5 तुम्हाला कापूर घ्यायचे आहे, 2 तमालपत्र घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 7 वेळा उंबरवट्यावर उतरून घ्यायचं आहे. आणि माझ्या घरातील जी इडापिडा आहे, संकट आहे, त्याचबरोबर घरामध्ये जी शत्रुपीडा आहे ती घरामध्ये प्रवास करू नये, घरामध्ये प्रवेश करू नये, ती घरातून बाहेर निघून जावी असं तुम्हाला बोलायचं आहे. असं बोलल्यानंतर घरात तुम्हाला ते जे कापूर जाळलेला आहे तो तुम्हाला उजव्या साईडला उंबरवट्यावर ठेवायचा आहे. तर पहा, असा कापूर जाळल्यामुळे तुमच्या घरातील जे विघ्न आहे, संकट आहे, वास्तुदोष आहे ते दूर होतात व मुलाची, पतीची व घराची भरभरून प्रगती होते. 7 पिढ्याची जे दारिद्र्य आहे कमी होत असते. असा हा सिद्ध मंत्र आणि अशी ही जी कापुरासोबत वस्तू ही आवर्जून जाळावी. यामुळे तुमच्या सर्व इच्छा ज्या आहे त्या लवकर पूर्ण होत असतात. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.